नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही थंबनेल बघून व्हिडिओमध्ये आला असाल ना, तर तुम्हाला ती गोष्ट थोडी अचंबित करेल की असं कसं काय असू शकतं की जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत मरून घ्या, नंतर वेळ नाही मिळणार. इनफॅक्ट बाकीची जी संपूर्ण दुनिया आहे ते आपल्याला सांगत असते की जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत जगून घ्या, नंतर वेळ नाही मिळणार. पण मी असं म्हणतोय की जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत मरून घ्या, नंतर वेळ नाही मिळणार. आणि हे जे वाक्य आहे ना, त्या वाक्यामध्ये खूप खोली आहे, डेप्थ आहे. जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत मरून घ्या म्हणजे एक्झॅक्टली आपल्यामध्ये जे विकार आहेत, आपला जो मी पण आहे, जो आपला अहंकार आहे, त्या गोष्टीला नाहीसं करायचं आहे. या संपूर्ण जगामध्ये आपण एक्झिस्ट करत असतो, सगळे व्यवहार, सगळ्या गोष्टी करत असतो, पण आपल्यातला जो मी पण असतो ना, तो आपण बाजूला केलेला असतो. इनफॅक्ट त्या गोष्टीला आपण ओळखलेला असतो. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण स्वतःचं अभ्यास करायला लागतो, स्वतःला ज्यावेळेस जाणून घ्यायला लागतो ना, त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात यायला लागते की मी कोण आहे. आणि जसं जसं आपण स्वतःला अभ्यासायला लागतो, स्वतःच्या जवळ जायला लागतो, स्वतःच्याबद्दल जाणून घ्यायला लागतो ना, तसं तसं मग आपण स्वतःपासून मुक्त व्हायला लागतो. कारण जाणण्यामध्येच मुक्तता आहे. कसं असतं माहिती आहे का, अध्यात्मामध्ये परमेश्वरापर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे, परत येण्यासाठी मार्ग नाही आहे. कारण जात असताना तुम्ही राहतच नाहीत. ज्यावेळेस तुम्ही त्याला भेटता त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये विलीन होता, त्यामुळे तिथं जाण्याचा मार्ग आहे, परत येण्याचा मार्ग नाही आहे. त्यामुळे आजपर्यंत ज्याही लोकांना देव भेटला आहे किंवा साक्षात्कार झाला आहे, त्या लोकांना एक्झॅक्टली देवाबद्दल काय सांगितलेलं नाही आहे. कारण सांगू शकत नाही तो व्यक्ती, काय सांगणार लोकांना. तुम्ही जोपर्यंत जाऊन तिथपर्यंत पोहोचत नाही, जोपर्यंत तुम्हाला ती अनुभूती मिळत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट लक्षात नाही येणार की एक्झॅक्टली ते असतं काय. आणि एकदा तुम्ही तिथं जाऊन पोहोचलात ना, मग तुमचं आयुष्य जे तुम्ही जगत असता एकदम नॅचरली, त्या आयुष्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा, एक वेगळीच ताकद, एक वेगळं समाधान, एक वेगळीच जादू असते. पण मुळात प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपल्याला त्या गोष्टी कोणी सांगतच नाही किंवा त्याबद्दलचा आपल्याला मार्ग माहीत नसतो किंवा आपण देखील आपल्याकडे कधी बघत नाहीत. ज्या गोष्टी आपल्या डोक्यात पेरल्या जातात किंवा ज्या पद्धतीची दुनिया आहे, आपण दुनियाला कॉपी करत असतो आणि दुनियामध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्च करत असतो. आपण ॲक्च्युअलमध्ये जे सत्य आहे किंवा जे आपलं ॲक्च्युअलमध्ये जे अस्तित्व आहे त्या गोष्टीचा आपण कधी शोध नाही घेत, आपण कधी स्वतःला ओळखत नाहीत किंवा स्वतःजवळ कधी जात नाहीत. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम असतात. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामधले जेवढेही प्रॉब्लेम्स असतात ना, ते फक्त अज्ञानामुळे असतात. आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा स्पिरिच्युअल आहे. बऱ्याचशा लोकांना ह्या गोष्टी ऐकत असताना थोडंसं वाटेल की हा काय बोलतोय वगैरे वगैरे, पण जेही बोलतोय ते खूप विचारपूर्वक बोलतोय. कारण कसं असतं माहिती आहे का, जोपर्यंत आपण स्वतःपासून मुक्त होत नाहीत, जोपर्यंत आपण आपल्याला डिझॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत आपल्याला आयुष्याचा ॲक्च्युअलमध्ये जो खरा आनंद आहे तो मिळणार नाही. नाहीतर छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आयुष्यभर घेऊन जातील, पळवतील, आपली ऊर्जा, आपलं आयुष्य, आपला वेळ सगळं खर्च करतील, भेटणार काहीच नाही. पण ज्यावेळेस तुम्ही मुक्त व्हाल, फ्री व्हाल, तुमच्यामध्ये कुठलीही आसक्ती नाही राहणार एखाद्या गोष्टीविषयी. म्हणजे सगळ्या गोष्टी भेटल्या तरी ओके, नाही भेटल्या तरी ओके, पण कर्म मात्र तुम्ही करत राहता. ज्यावेळेस तुम्ही असं आयुष्य जगत असताना त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये जो खरा आनंद आहे तो तुम्हाला मिळत असतो. नंतर अदरवाईज मग आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुःखी होतो आणि तो आपला चालत राहतो, पण ॲक्च्युअलमध्ये जो खरा अनुभव असतो तो आपल्याला कधी मिळत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपण जिवंत आहोत ना तोपर्यंत स्वतःला ओळखा, आपल्यातला जो अहंकार आहे त्या अहंकाराला मारून टाका आणि जो चैतन्यरूपी परमात्मा आहे त्या परमात्म्यामध्ये विलीन व्हा. मग ॲक्च्युअलमध्ये आयुष्याचा जो खरा आनंद आहे तो तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण हे मी बोलत असताना एवढं सोपं जरी असलं नाही, त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागणार आहे. हे सहजासहजी शक्य नाही आहे. आपल्याला मेहनत करायची म्हणलं की आपण मागं मागं हटत असतो, आपल्याला सगळं आयतं पाहिजे. आयतं काहीच मिळत नसते या जगामध्ये. प्रत्येक गोष्टीची किंमत मोजावी लागत असते. जर आपण ती किंमत मोजण्यासाठी तयार असू ना तरच मग आपल्याला त्या गोष्टी मिळत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या आणि आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. ज्या दिवशी तुम्हाला स्वतःचा बोध होईल, ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या आयुष्याबद्दलचे ॲक्च्युअलमध्ये जे खरं सत्य आहे ते कळेल ना, मग तुमच्या आयुष्यामधला जो काही स्ट्रेस आहे, तणाव आहे, जे काही दुःख आहे ते नाहीच होणार आहे, किंवा ज्या गोष्टींची तुमची आसक्ती आहे ती पण नाहीशी होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचणं, ती गोष्ट समजून घेणं हे अनिवार्य आहे. त्याशिवाय ते पॉसिबल नाही आहे. बरेचसे लोक आयुष्यभर अध्यात्माच्या मार्गाने चालतात, स्वतःला धार्मिक दाखवतात, सगळ्या देवाला जातात, सगळ्या गोष्टी करतात, पण त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद नसतो. आणि हे फक्त एका गोष्टीमुळे होतं की त्यांना ॲक्च्युअलमध्ये खरा गुरु भेटत नाही किंवा खरा मार्ग मिळत नाही. त्यांना स्वतःची ओळख करून देणारा, स्वतःजवळ घेऊन जाणारा एखादा सद्गुरू भेटत नाही, म्हणून आयुष्यामध्ये प्रॉब्लेम राहतात. त्यामुळे पहिल्यांदा समजून घ्या आणि नंतर ॲक्ट करा. आपण मला माहीत आहे ह्या आविर्भावामध्ये संपूर्ण आयुष्य खर्च करतो, शेवटी मिळत काहीच नाही आणि परत वेळ गेलेल्याचा नुसता पश्चाताप होतो जो कोणाला सांगताही येत नाही. आणि त्यावेळेस वेळ अशी असते की त्यावेळेस आपलं कोण ऐकूनही घेत नाही. त्यामुळे इनिशियलीच ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं, त्या गोष्टी इम्प्लिमेंट करणं आणि आयुष्याचा आनंद घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळेच मी सांगतो की जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत मरून घ्या. तुमचा जो अहंकार आहे, तुमचा जो ॲटिट्यूड आहे त्याला नम्रतेमध्ये कन्व्हर्ट करा आणि झुकायला शिका. जोपर्यंत तुम्ही झुकणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही नम्र होणार नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला कुठलीही गोष्ट मिळणार नाही. तुकोबारायांचा अभंग आहे, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. म्हणजे तुमच्यामध्ये ती नम्रता जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी मिळतील हे पॉसिबल नाही आहे. त्यामुळे पहिल्यांदा नम्र व्हायला शिका. नम्र माणूस तेव्हाच होतो ज्यावेळेस तो त्याचा अहंकार, त्याचा ॲटिट्यूड सोडून देतो. आज मी बऱ्याच अंशी ज्यावेळेस लोकांना बघतो ते स्वतःला सोडायला तयार नाही आहेत. इनफॅक्ट जे पण थोडे बहुत शिकलेले लोक आहेत त्यांना एक असा आविर्भाव असतो की मला सगळं माहीत आहे. त्यांना एखादी गोष्ट जर कोण सांगायला गेलं ना ते ऐकायला तयार नसतात. त्यांना असं वाटत असतं की आम्हाला सगळं माहीत आहे, किंवा कोण सांगत जरी असलं हां माहीत आहे माहीत आहे माहीत आहे माहीत आहे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. म्हणजे आपली ऐकण्याची मनस्थिती का होत नाही? कारण आपण अज्ञानामध्ये जगत असतो. आपल्याला वाटत असतं की हां मला सगळं माहीत आहे, आणि तो आपल्यासाठी सगळ्यात मोठा धोका असतो ज्यातून आपल्याला भेटत काहीच नाही, विनाकारण आपलं आयुष्य वायाला जातं. जर ते वायाला जाऊ द्यायचं नसेल, जर ॲक्च्युअलमध्ये आयुष्याचा खरा आनंद घ्यायचा असेल ना, तर ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.